Kokanchi mansa यूट्यूब चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, गौरी गणपती बाप्पाचं विसर्जन झाले. आता आपल्याकडे फक्त अनंत चतुर्थीचे जे गणपती आहेत ते आहेत, त्यांचं थोड्या दिवसानंतर विसर्जन होईल. पण गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर अनंत चतुर्थीचे जे गणपती असतात त्यांच्याकडे वेगवेगळे कार्यक्रम असतात, म्हणजे पूजा, काही लोकांकडे गणपती बाप्पाचा अभिषेक घालतात. असे कार्यक्रम हे 4 दिवसाचे गणपती गेल्यानंतर होतात. तर आपल्याकडे अजून 5 गणपती आहेत अनंत चतुर्थीचे. तर ह्यांच्याकडे आता पूजेचा कार्यक्रम तर असणार आहे. तर उद्या आमच्या वाडीत सत्यनारायणाची पूजा आहे चतुर्थीच्या गणपतीची. तर त्यासाठी आमच्याकडे आज जिन्नस आणायला चाललो आहे आम्ही. म्हणजे ज्यांच्याकडे पूजा असते ज्या घरी, त्या घरी जे पूजेसाठी जो जिन्नस लागतो ती आणण्याची एक प्रथा आमच्याकडे अजून पण आहे पूर्वजांपासून. की तो जिन्नस आणायला आमच्या वाडीतील सर्व मंडळी, आमची भावकी, हे सर्वजण आम्ही मिळून तो जिन्नस आणायला किराणा मालाचं जे मोठं दुकान असतं त्या दुकानात जातो आणि भावकी मिळून तो जिन्नस घेऊन येतो. हे आमच्याकडे अजूनपर्यंत पूर्वजांची जी परंपरा आहे ती अजून पण चालू आहे. तर तुमच्याकडे पण जर अशी परंपरा चालू असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी, आता आमच्या वाडीतले सगळेजण जमणार आहेत. अर्धेजणं आमच्यासोबत असणार आहेत, अर्धेजणं पुढे दुकानात जाऊन दुकानात थांबतील. तर आपल्याला जाऊन जिन्नस घ्यायचा आहे. आणि तो चला, हे बघा, आम्ही आता 4-5 जण इथं जमलो आहे, आम्ही पुढे चाललो आहे, बाकीचे मागून येतील. तर चला जाऊया, सगळेजण दुकानात आपल्याला भेटणार आहेत. तर मंडळी, आता आपण पोहोचतोय मुंबई गोवा हायवेवर आणि मुंबई गोवा हायवेच्याच बाजूला जे दुकान आहे तिथून आपण जिन्नस घेणार आहोत. आणि इकडे बघा, गावामध्ये आमचा CNGचा पंप आहे. त्या CNGच्या पंपावर एवढी गर्दी आहे की त्या CNGसाठी पूर्ण गाड्यांची लाईन लागली आहे. बघा, पूर्ण एका लाईनीत सर्व गाड्या आहेत इथपर्यंत पाठी. आणि इकडे पण बघा खूप मोठी लाईन आहे, कारण का मुंबईला जाणाऱ्या सर्व लोकांची आता खूप गर्दी झाली आहे रोडवर. त्याच्यामुळं हे बघा खूप लाईन आहे CNGसाठी. हे बघा, मुंबई गोवा हायवेवर आपल्या रांजणे भाऊंचं दुकान आहे आणि त्या दुकानातून पूजेचा आम्ही जिन्नस घेणार आहोत. हे बघा, हे दुकान आहे, ह्या दुकानातून पूजेचा जिन्नस घेऊन आम्ही घरी जाणार आहोत. तर ह्या बघा, एवढ्या आपण जिन्नसासाठी पिशव्या आणल्या आणि ह्या पिशवीतून आपण पूजेचा सर्व जिन्नस घेऊन जाणार आहोत. हे बघा, आता जिन्नस घ्यायला सुरुवात झाली आणि हे बघा इथे आता जिन्नस घेत आहेत. आणि चिठ्ठी बनवून झाले का रे?
झाले बनवून, आता हे आम्ही मीठ घेतलंय.
मीठ घेतलंय काय?
हे बघा, सगळे जे जे जिन्नसमध्ये जी चिठ्ठीमध्ये जेवढं काय लिहिलं आहे ते बघा, ही चिठ्ठी आहे.
घ्यायला इथे सुरुवात केलेली आहे.
पूजेच्या जिन्नसाची एवढी चिठ्ठी बनवून झाली आणि एवढ्या चिठ्ठीत जेवढं सामान आहे तेवढं आम्ही आता इथून घेणार आहोत. हे बघा, तर चला बघा, आमचा एवढा जिन्नस घेऊन झालाय. हे सगळं झालंय ना जिन्नस घेऊन? हे सोम झाला का जिन्नस घेऊन सगळा झाला ना? हा बघा, एवढा जिन्नस घेऊन झालाय. आता आपल्याला जिन्नस घेऊन घरी जायचं आहे. तर चला, हा बघा, आता जिन्नस ह्या रिक्षातून घेऊन आम्ही घरी घेऊन जाणार आहे. पूर्वी तर लोक यायचे सगळेजण, तेव्हा गाड्या नव्हत्या, तेव्हा हा जिन्नस घेऊन आम्ही घरी डोक्यावरून जायचो. हे जिन्नस घेऊन डोक्यावर घ्यायचो जिन्नस आणि मग घरी चालत जायचं. पण आता सगळ्यांना सवय झाली गाड्यांची. ही मंडळी, हे बघा, ही pan supari, भावकीची मानाची pan supari आहे. ही pan supari आता घरी जिन्नस घेऊन गेल्यावर ही pan supari आम्ही सर्वांना वाटणार आहोत. हे बघा, बघा, आता सगळेजण चाललेत भावकीसाठी चहा आणि नाश्ता देणार आहेत भावकीसाठी. तर इथेच आपलं सुन्या दादा आहे आपला, त्याचं दुकान आहे. दुकानामध्ये जाऊन आम्ही सगळेजण आता चहा आणि नाश्ता करणार आहोत. तर चला, हे बघा, मुंबई गोवा हायवेवर सध्या गाड्यांची खूप गर्दी झाली, कारण मुंबईला जाणाऱ्या गाड्या आता सुसाट चालल्यात. हे बघा, गर्दी झाली सध्या. आता आपण सुन्यादाच्या दुकानात पोहोचलोय. हे बघा, सगळेजण इथं बसलेत आणि आता आपल्याला काहीतरी स्पेशल असा नाश्ता देणार आहे सुन्यादा. ए सुन्यादा, काय भावकीसाठी काय आज? काय भावकीसाठी? बघा, भावकीसाठी वडापाव आणि चहा. हा भावकीसाठी आज नाश्ता देणार आहे सुन्यादा. तर चला, स्पेशल असा वडापाव आहे. आणि हे बघा, सगळेजण वडापाव खात आहेत. बघा, इकडे वडापाव खायला चालू केला नाही. कसा आहे वडापाव? मस्त आहे. मिरची पण, हा मिरची भारी आहे.
मिरची कशी आहे?
हे बघा,
म्हणजे गेला आपण.
चला, आता आपण पण वडापाव खाऊया. हे बघा,
मला भेटायला गेला सासवडी माणसं गेली घरात.
तर मंडळी, फायनली आम्ही आता जिन्नस घेऊन आलोय. हे बघा, सगळेजण जमले होते खाली, मस्तपैकी वडापाव आणि चहाचा नाश्ता केलाय आणि सगळेजण घरी गेलेत. आता आम्ही हा जिन्नस इथं घरी घेऊन आलोय. तर चला, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला.